हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आपली आजची रेसिपी आहे तवा पुलाव. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे गाजर आहे, कोथिंबीर आहे, बटाटा आहे, कांदा आहे, वाटाणे आहेत, इथं भात घेतलेला आहे शिळा आणि बाकी सगळे मसाले आपल्याला लागणार आहेत. तर चला रेसिपी आपण बघूया. तर सुरुवातीला आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा जो कच्चा बटाटा आहे, आपण जो साल काढून घेतलेला तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर तो शिजवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे तो लवकर शिजला जाईल, लवकर नरम होईल. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या अजून भाज्या टाकू शकता किंवा तुम्ही याच्यात पनीरसुद्धा टाकू शकता. तर मी साधा सिंपल असा बनवलेला आहे. सुरुवातीला बटाटा चांगला शिजवून घ्यायचा मीठ टाकून. त्याच्यानंतर ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या इथं ॲड करायच्या आहेत. आता मी सुरुवातीला कांदा ॲड केलेला आहे, त्याच्यानंतर गाजर आहे, कोथिंबीर पण आहे याच्यामध्ये आपल्याला आणि वाटाणे आहे. तर ज्या काही भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या सगळ्या इथं ॲड करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची, त्याच्यामुळे लवकर शिजल्या जातील भाज्या. जशा आपण चायनीजला भाज्या वापरतो त्याच पद्धतीच्या भाज्या इथं वापरायच्या आहेत. आता इथं माझ्याकडे सिमला मिर्च वगैरे नव्हती, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वापरा. वाटाणे हे फ्रोझन नाही आहेत, आता जे सध्या बाजारामध्ये अवेलेबल आहेत तेच वाटाणे आहेत, थोडेसे शिजवून घेतलेत मी. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि हे झाकण ठेवायचं, वाफ काढायची आणि वाफ काढून झाले की आपल्याला जगभरातले जे काही मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आता जगभरातले मसाले म्हणजे तुम्ही म्हणाल चिली फ्लेक्स टाकू का, ऑरेगानो टाकू का, तर ते नाही, बाकी जे आपण इंडियन मसाले आहेत ते वापरायचे आहेत. तर मी इथं हळद, लाल तिखट वापरलेलं आहे, काश्मीरी मिरची पावडर थोडीशी वापरलेली आहे आणि पावभाजी मसाला इथं वापरलेला आहे. स्ट्रीट स्टाईलमध्ये पावभाजी मसाला हा वापरला जातो, खरी चव त्याच्यामुळेच त्याला येत असते तवा पुलावला. तर हे सगळे मसाले जे काही आहेत कोरडे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आता हे बघू शकता व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता शिळा भात मी इथं वापरणार आहे, तुम्ही ताजा भातसुद्धा बनवून करू शकता हे, किंवा बिर्याणी राईसचा जो तांदूळ असतो तो सुद्धा इथं वापरू शकता. आता माझ्याकडे जो आम्ही कोलम वापरतो तोच तांदूळ मी इथं वापरणार आहे. पण तरीसुद्धा भात आपला कसा सुट्टा पाहिजे, जास्त चिकट भात असेल इंद्रायणीचा वगैरे तर तो भात व्यवस्थित बनणार नाही, तो चिकट चिकट बनेल. तर त्यासाठी लक्षात ठेवायचं की याला भात जो आहे ना सुट्टा सुट्टा असावा. आता बघू शकता इथं मी भात ॲड केलेला आहे. आता हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता फूड कलर पण तुम्ही वापरू शकता, पण मला नाही वाटत की कुठं गरज पडली की फूड कलर वापरावे, एवढे मसालेच आपण हे टाकलेले आहेत, याच्यामध्येच त्याला व्यवस्थित असा कलर आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये बिर्याणी मसाला वगैरे पण वापरू शकता जर वापरायचं आवड असेल, इच्छा असेल तर. बाकी ह्या एवढ्याच मसाल्यांच्यामध्ये हा भात अप्रतिम झालेला होता. जसं शिळा भात आपला राहिला की आपण नेहमी फोडणीचा बनवतो किंवा मग तो असाच राहून जातो, त्याच्यापेक्षा जर असा काय बनवला वेगळ्या पद्धतीचा तर सर्वजण आवडीने खातात आणि तो लगेच संपूनसुद्धा जाईल. पाहू शकता मी मीठ टाकून घेतलेला आहे. मला हा फार जास्त आवडतो, आमच्याकडे नेहमी हा बनवला जातो.
आणि सगळेच आवडीने खातात. वाटाण्याचा सीझन असला तर मी नेहमी बनवतेच बनवते आणि नसेल तरीसुद्धा फ्रोझन वाटाणे मी आणते, त्याच्यामध्ये पण छान होतो भात, अगदीच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर आता पाहू शकता व्यवस्थित असं झालेलं आहे. तर मी थोडासा बाजूला काढून घेतला आणि बाकीच्या भातामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर आपली साधी सिंपल अशी रेसिपी आहे, झाली तर एकदम झटपट, चवीला अप्रतिम आहे आणि जास्त वेळ न जाता, वस्तू वाया न जाता आपण हे बनवलेलं आहे. शिळा भात कंटाळा येतो खायला पुन्हा, पण या पद्धतीने केला तर सगळे आवडीने खातील. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.